नमस्कार, कशा आहात सगळे? तर आज आपण बनवतोय जवळा म्हणजे सुकट. त्यासाठी मी इथे पॅन घेतलं आहे. त्या पॅनमध्ये तेल टाकूया. बारीक कांदा कापून घेतला आहे, तो टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर ते बघा, कांदा थोडासा असा चॉकलेटी झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक थोडंसं चेचून घेतले खलबत्त्यामध्ये, ते टाकायचं. ते थोडं परतून घेतलं, त्यामध्ये आपण मसाले घालायचे. मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर, बस एवढंच टाकायचे. आणि मीठ. मसाला थोडंसं परतून घेतलं का त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो चांगला मिक्स करून झाला. आता हे आपण जे जवळा घेतलाय, सुकट घेतलाय, ते ह्याच्यामध्ये टाकायचे.
जवळा मी चांगला स्वच्छ धुवून घेतला होता. त्याच्यात आपण कोकम टाकूया. ते मी तीन कोकमचे तुकडे घेतले. त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया. त्याला असंच आपण थोडं 5 मिनटं झाकून ठेवूया, मग चेक करूया झालं का. तर 5 मिनटं झाले, तर आपण चेक करूया जवळा झाला का. झाले. कोणी कोणी याला सुकटाची चटणी असं पण म्हणतं. खूप सारी कोथिंबीर टाकूया. रेडी आहे आपला जवळा सुकटाची चटणी. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.